पहा, आज आमच्या घरी अशी छान हिरवीगार भेंडीची भाजी होत आहे आणि भेंडीच्या भाजीसोबत आम्ही बनवलेला आहे तडका वरण. वरणाला जिरं आणि लसूणचा तडका दिला आहे. इकडे बघा आई, इकडे पहा आई, इकडे पहा, video चालू आहे पहा. तुम्ही लोक म्हणता सासू त्रास देते, पण माझ्या सासूबाई बघा कपडे धुवत आहे. आई, मी म्हटलं का कपडे धुवा?
नाही.
पहा, माझं लग्न झालं तेव्हापासून मित्रांनो, मैत्रिणींनो, माझ्या सासूबाई कपडे धुवू देत नाही.
शिवाय व्यायाम आहे ना हा.
हां बघा, ते ना त्यांना कपडे धुणं आवडते, कपडे धुतात त्या.
काम म्हणजे.
खूप बाया म्हणतात का सासू अशी असतो तशी असतो, तर बघा माझ्या सासूबाई स्वतः कपडे छान धुतात. बघा, मी आज अशी छान पूजा पण करून घेतली आहे. त्या छोटासा video असा काढला आहे मी आज. हाय, हॅलो, नमस्कार, कशा मंडळी? तर छान तुमचा असा आम्हाला सपोर्ट राहू द्या. आम्ही यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे आणि छान तुम्ही सपोर्ट पण करत आहात, तर धन्यवाद तुमचा सर्वांचा. खूप जणी म्हणतात का सासूबाई खूप त्रास देतो, असं करते तसं करतो, तर त्यासाठी मी आज छोटासा video बनवला. माझ्या सासूबाई मला बिलकुलही त्रास देत नाहीत आणि छान आम्ही दोघीजणी खूप छान राहतो. सासूबाई पण छान राहतात माझ्याशी. आणि बघितलंच तुम्ही आता कपडे धुवून राहिल्या त्या. तर तुम्हाला माझा छोटासा video कसा वाटला नक्की सांगा. video कसा वाटला तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा मला. तुम्हाला जर माझी video रुटीन रोजची आवडत असेल तर मी छोटे छोटे रोज दोन दोन तीन तीन मिनटाचे video काढन आणि तुम्हाला दाखवन. तर तुमचा सपोर्ट असू द्या मित्रांनो, मैत्रिणींनो. फार चांगला प्रतिसाद देता तुम्ही माझ्या व्हिडिओला. माझ्या सासूबाईला मी कपडे पिळू लागते. धन्यवाद.